बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे माननीय संरक्षक माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज भारताच्या 31 राज्यामध्ये आणि 567 जिल्ह्यामध्ये आजचं दुसऱ्या चरणामधलं हे आंदोलन आहे. हे 5 चरणामध्ये आंदोलन आहे. तर आजचा हा दुसरं चरण आहे की सर्व जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे प्रदर्शन करणे. तर याचा मेन उद्देश असा आहे की हे महाबोधी बौद्ध विहार जे आज 1949च्या ऍक्ट नुसार 4 ब्राह्मण, 4 बौद्ध भिक्खू आणि एक तिथला जिल्हा अधिकारी मिळून अशी 9 जणांची कमिटी तयार झालेली आहे. आणि ही कमिटी ते महाबोधी बौद्ध विहार सांभाळण्यासाठी आज 1949च्या ऍक्ट नुसार आज ते तिथं त्यांचा कब्जा आहे. तर आमचं म्हणणं आहे की या देशामध्ये 26 जानेवारी 1949 ला जेव्हा कायदे बनले, जसेही कायदे बनले तसे पहिले जेवढे कायदे होते तेवढे संविधानाने सगळे कायदे रद्द केले. मग हे पूर्ण कायदे रद्द केले 1950 चे. मग 1949चा ऍक्ट हा सरकार का रद्द करत नाही? कारण की संविधानाने म्हणजे 1950च्या अगोदरचे सर्व कायदे जर संविधानाने जर रद्द केलेले आहेत, तर मग जाणून बुजून हे जे ब्राह्मणवादी सरकार आहे हे जाणून बुजून आमच्या बौद्ध स्थळावर कब्जा करण्यासाठी त्यांनी 1949चा ऍक्ट आमच्या समोर दाखवलेला आहे. हा ऍक्ट 1949 ला संविधान लागू झालं तेव्हाच हे ऍक्ट मातीत गेला आम्ही असं समजतो. त्या तिथल्या बौद्ध विहारावरती कब्जा करू शकत नाहीत, कारण की हे ऍक्ट 50लाच मातीत घातलेला आहे. या देशाला नवीन संविधान भेटलेलं आहे, 1950 पासून नवीन कायदे झालेले आहेत, त्यानुसारच तिथला कायदा करायला पाहिजे होता आणि ते जे महाबोधी बौद्ध विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यायला पाहिजे होतं. कारण की ज्या बुद्धाचा आज या जगाला, जग जे भारताकडे बौद्ध राष्ट्र म्हणून बघतंय, त्याच बौद्ध स्थळावरती आज इथल्या ब्राह्मणांचा कब्जा आहे. हा कब्जा दूर करण्यासाठी, कब्जा हटवण्यासाठी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत लढाई लढणार आहोत. आणि ही जोपर्यंत आम्हाला महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आता याच्या पुढचं पाऊल आहे 22 मार्चला. 22 मार्चला सर्व जिल्ह्यावरती धरणे प्रदर्शन राहणार, आपला रॅली प्रदर्शन राहणार आहेत. रॅली काढणार आहोत सर्व जिल्ह्यामध्ये, म्हणजे 567 जिल्ह्यामध्ये जेवढं आमचं नेटवर्क आहे 567 जिल्ह्यामध्ये 31 राज्यामध्ये या सर्व नेटवर्क जिथे आहे तिथे आम्ही या कलेक्टर ऑफिसवरती धरणं म्हणजे रॅली काढणार आहोत 22 मार्चला. आणि तसंच 9 एप्रिलला आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहोत. जर या सरकारने महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात जर नाही दिलं तर 9 एप्रिलला आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहोत आणि भारतातले सर्व बौद्ध अनुयायी या जेल भरो आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. माझं नाव आहे सुरेश बापूराव वाघमारे. मी या छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादचा जिल्हा अध्यक्ष आहे.